मुंबईत सर्वाधिक पंचवीस गुन्हे असलेला भाई निवडणूक रिंगणात. मुंबईत सर्वाधिक पंचवीस गुन्हे दाखल असलेला शहजादा याकूब मलिक उर्फ सज्जू मलिक थेट निवडणूक रिंगणात उतरल्याने मोठी चर्चा रंगली आहे. खंडणी, मारामारी, अपहरण आणि हत्येच्या प्रयत्नासारखे गंभीर गुन्हे असतानाही अजित पवार गटाकडून त्याला उमेदवारी देण्यात आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भांडूप खिंडीपाडा येथील रहिवासी असलेल्या मलिक विरुद्ध मुलुंड, भांडूप आणि कांजूर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. उद्धव सेनेचा गड मानल्या जाणाऱ्या एकशे नऊ प्रभागातून तिकीट न मिळाल्याने त्याने अजित पवार गटातून उडी घेतली असून त्याच्या विरुद्ध गंभीर गुन्हे असताना त्याला उमेदवारी कशी दिली यावरून नानाविध चर्चांना उधाण आले आहे. त्यांच्या प्रचारासाठी शिवाजी नलावडे, मंत्री सूरज चव्हाण यांच्यासह अजित पवार गटाच्या प्रवक्ता मनीषा तुपे प्रचारात उतरल्या आहेत.